तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आज आहे सव्वीस सप्टेंबर म्हणजे गुरुवारचा दिवस आणि सकाळचे वाजलेले आहेत सात आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे आणखीन एक मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक जो आपल्याला एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी देऊ शकतो. सो मित्रांनो, काही वेळा अगोदर म्हणजे एक साधारणतः कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे कालसुद्धा मी सकाळी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता ज्याच्यामध्ये एका स्टॉकबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली होती, त्याचं नाव होतं शहा अलॉयज लिमिटेड. आणि मी तुम्हाला असंही सांगितलं होतं की ह्यामध्ये एक वन रेशो टूचे टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. आणि मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता, अर्थातच जे काय आपले एंट्री प्राईज होतं त्या एंट्री प्राईजला तर हा स्टॉक आला नाही मित्रांनो, पण त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मित्रांनो जे काही टार्गेट्स होते ते ऑलमोस्ट एकाच दिवसात स्टॉकने सोळा टक्क्यांचे टार्गेट्स ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि मित्रांनो, मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की ह्या स्टॉकमध्ये तुम्ही थांबू नका, कारण हा जो स्टॉक आहे तो फंडामेंटली एकदम वीक स्टॉक आहे, त्यामुळे तुमचे टार्गेट अचीव झाल्या झाल्याबरोबर येथून लगेच बाहेर पडा. आणि तुम्ही बघू शकता फंडामेंटली वीक नसल्यामुळे एक मोठं रिजेक्शन ह्या ठिकाणी टार्गेट दिल्यानंतर ह्या स्टॉकमध्ये आलेलं आपल्याला दिसलेलं आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला एक असा स्टॉक सांगणार आहे जो मल्टी इयर ब्रेकआउट स्टॉक आहे आणि त्याचं नाव आहे मित्रांनो B I L, okay, Bhartiya international limited. आता ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकता हा जो काही मित्रांनो स्टॉक आहे त्याने तब्बल नऊ वर्षानंतर या ठिकाणी काय दिलेला आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता एक साधारणतः दोन हजार पंधरापासून स्टॉक काय करत होता, कन्सॉलिडेट करत होता आणि एक राऊंडिंग बॉटम पॅटर्न बन पॅटर्न बनवून ह्याने एक चांगला उत्तम ब्रेकआउट ह्या ठिकाणी दिलेला आहे. अर्थातच जो ब्रेकआउट आहे मित्रांनो तो खूपच जास्त हेल्दी ब्रेकआउट ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. कंपनी फंडामेंटली इतकी जास्त स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळे माझ्या मते जे काही टार्गेट्स तुम्हाला फटाफट मिळते ते टार्गेट्स तुम्ही ह्या ठिकाणी घ्या आणि ह्यातून काय करा, एक्झिट करू शकता. आता आपण मित्रांनो जाऊया वीकली टाइम फ्रेमवरती. व्हॉल्यूम्स मित्रांनो इतके काही खास नाही आहेत ह्यामध्ये, फक्त काय कॅन्डल्स जरा हेल्दी बनतात, त्यामुळे मला वाटतंय की एक मोमेंटममध्ये हा स्टॉक आहे, त्यामुळे एक चांगले रिटर्न्स आपल्याला देऊ शकतो. वीकली टाइम फ्रेमवरती सुद्धा मित्रांनो बघू शकता जो काही ह्याचा झोन होता, लाईफ टाईम हाय होता, तो याने ब्रेक केलेला आहे आणि एक चांगली हेल्दी कॅन्डल आपल्याला बनताना दिसते. अजूनही वीक संपायला एक दिवस ह्या ठिकाणी, सॉरी दोन दिवस अजून ह्या ठिकाणी आहेत, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस, ओके. त्यानंतर एक स्टॉक चांगला परफॉर्मन्स या ठिकाणी देऊ शकतो. पण जर डेली टाइम फ्रेमवरती मित्रांनो तुम्ही पाहिलं तर ऑलरेडी ह्या ठिकाणी डेली टाइम फ्रेमवरती ब्रेकआउट आलेला आहे. सो मला वाटते थोडासा हा स्टॉक अक्युमुलेट करायला तुम्ही ह्या ठिकाणी सुरुवात करू शकता. करंट रेटवरती मित्रांनो ह्यामध्ये तुम्ही बाईंग करायला सुरुवात करू शकता. स्टॉप लॉस मित्रांनो तुम्हाला प्लेस करायचा आहे ह्या ठिकाणी, जो मोठा स्टॉप लॉस प्लेस करायचा नाहीये, एक साधारणतः मला वाटतंय साठ रुपयाचा स्टॉप लॉस म्हणजे एक साधारणतः सहाशे चौदा रुपये पंचवीस पैशांपर्यंत स्टॉप लॉस तुम्ही प्लेस करू शकता. आणि ज्यावेळेला स्टॉक मित्रांनो तुम्हाला सहाशे एकोणचाळीस रुपयांच्या लेवलपर्यंत मिळेल त्यावेळेला आणखीन तुम्ही ह्यामध्ये ॲव्हरेज करू शकता. आता कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग नाही आहे ही गोष्ट लक्षात ठेवा, त्यामुळे आपल्याला जे काही टार्गेट्स मित्रांनो ह्या ठिकाणी घ्यायचे आहेत ते कमीत कमी टार्गेट्स सॉरी जास्तीत जास्त टार्गेट्स घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर मित्रांनो कमीत कमी क्वांटिटीनेच ह्या ठिकाणी ट्रेड करायचा आहे. अर्थातच स्टॉप लॉस थोडासा मोठा आहे, आठ पॉईंट सत्त्याण्णव टक्केचा स्टॉप लॉस आहे, पण थोडीशी क्वांटिटी तुम्ही इथे बाय केलीत आणि थोडीशी क्वांटिटी तुम्ही खाली बाय केलीत आणि स्टॉप लॉसचं लेवल जर तुम्ही सेम ठेवलं तर ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, तुमचा स्टॉप लॉस ह्या ठिकाणी कमी होऊ शकतो आणि वन रेशो टूचे टार्गेट्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, अचीव करू शकता. म्हणजे मला वाटतं येत्या काही दिवसांमध्ये साधारणतः हा जो स्टॉक रॅली करेल तर एक सातशे चाळीस रुपये पासष्ट पैशांपर्यंत हा स्टॉक रॅली करू शकतो. अर्थातच त्यापेक्षा मोठे टार्गेट्स आपल्याला मिळू शकतात, पण इतके मोठे टार्गेट्स आपण एक्सपेक्ट करत नाही मित्रांनो.
मॅक्सिमम वन रेशो टूचे टार्गेट्स आपल्याला आले तर आपण ह्या ठिकाणी एक्झिट करतो. सो मित्रांनो, ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये नक्की ॲड करू शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.